देशातील India आघाडी तुटणार आहे का? महाराष्ट्रामधली महाविकास आघाडी तुटणार आहे का? राहुल गांधींच्या नेतृत्वावरती संशय घेतला जातोय का? राहुल गांधीजींचा चेहरा बदलण्याचा प्रयत्न होतोय का? त्याच्या पाठीमागचे कारण काय आहेत? आपण चला एक एक उलगडायला चालू करूयात. ममता बॅनर्जींनी परवा सांगितलं की India आघाडीची धुरा माझ्या हातामध्ये द्या, मी ह्या India आघाडीला सरकारमध्ये बसवेन. ममताजींच्या सुरामध्ये सूर मिसळत शरद पवार गटाने आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने सुद्धा समर्थन दिल्यासारखं केलेलंही आहे. मग आता ह्याच्या पाठीमागचे मूळ रहस्य काय आहे, त्याच्या पाठीमागचं गूढ रहस्य काय, हे आपल्याला शोधायची गरज आहे. काही दिवसापूर्वी एका मोठ्या उद्योगपतीच्या मुलाचं लग्न होतं, अंबानीच्या पोराचं लग्न होतं. त्याच्यामध्ये पूर्ण भारतीय राजकारणातील सर्व एक ना एक व्यक्ती त्या लग्नाला गेलेला होता. त्याच्यामध्ये फक्त एकमेव व्यक्ती गेली नव्हती, ते म्हणजे राहुल गांधीजी. आता तुम्हाला थोड्या गोष्टी सुटायला चालू होतील. भारत देशामध्ये आज भांडवलशाहीचा उदो उदो चालू आहे. भारत देशामध्ये आज भांडवलशाहीला डोक्यावरती घेतलं जात आहे. त्यांच्या त्या उद्योगपतीसाठी काहीही केलं जात आहे. मग ते हसदेवचे जंगल असू दे, मग ते लद्दाखची सेन्सिटिव्ह जागा असू दे, तिथं खाणी करण्याचा प्रयत्न केला जातो. आणि दुसरी गोष्ट, काश्मीरचीही व्हॅलीमध्ये तिथं लिथियमचा जगातला सगळ्यात मोठा साठा आहे आणि तेही खोदण्याचा प्रयत्न केला जातो आहे. मग अशा प्रकारे जर उद्योग व्यवसायासाठी पूर्ण देश उधळण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्याच देशामध्ये एक असा व्यक्ती आहे जो व्यक्ती ह्या व्यवस्थेसोबत विरोध करतोय. व्यवस्थेला विरोध करण्यामध्ये तो व्यक्ती स्वतःची छबी खराब करून घेतोय. तो व्यक्ती पूर्ण देशाच्या विरोधामध्ये जातोय, देशाच्या नाही, तो व्यक्ती पूर्ण देशातल्या सिस्टमच्या विरोधामध्ये जातोय. एका व्यक्तीसाठी पूर्ण देशातली सिस्टम कामाला लागली. ED, CBI, प्रशासन, ब्युरोक्रेसी आणि सरकारसुद्धा. त्याच्याच नंतर अजून एक बाजू आहे की हे आता India आघाडीमध्ये हा खळबळ उडायला का चालू झालेला आहे. तुम्ही ऐकायला असाल की अदानीच्या नावाने अमेरिकेमध्ये अटक वॉरंट निघालेलं आहे. फक्त अमेरिकेमध्येच नाही, अजून 4 ते 5 देशामध्ये अदानीच्या नावाने किंवा त्यांच्या उद्योग व्यवसायाच्या नीतीच्या नावाने बोंबाबोंब चालू आहे. त्यात केनिया आहे, दुसरी गोष्ट ऑस्ट्रेलिया आहे, त्यात बांगलादेश आहे, श्रीलंका आहे आणि असे बरेच देश आहेत ज्या देशामध्ये अदानीच्या विरोधामध्ये काय नाही काय खटला चालू आहे. कारण त्यांच्या उद्योग व्यवसायामध्ये भरपूर काही फॉल्ट्स आहे, त्यांच्या उद्योग व्यवसायामध्ये भरपूर लूपहोल्स आहेत, जे सरकारला पूर्णपणे बायपास करून फक्त आणि फक्त प्रॉफिटच्या नजरेने बघितलं जातं. मग अदानी समूहाला विरोध करणारा ह्या देशामध्ये संसदेपासून रस्त्यापर्यंत एकमेव व्यक्ती आहे तो म्हणजे राहुल गांधी. आणि राहुल गांधीजींना बाजूला करण्यासाठी किंवा त्यांना शांत बसवण्यासाठी त्यांच्या देशाच्या नागरिकत्वावरती प्रश्न उचलला जातो, त्यांच्या पर्सनल लाईफमध्ये भरपूर टीका केली जातात, त्यांची छबी खराब करण्यासाठी लाखो करोडो रुपये उधळलेले आहेत अक्षरशः ह्या लोकांनी, तरीसुद्धा तो व्यक्ती ह्या रस्त्यावरती अटल आहे, तो व्यक्ती ह्या रस्त्यावरती ठाम आहे की पूर्ण देश आणि देशाची सगळी यंत्रणा एका बाजूला आणि तो व्यक्ती एका बाजूला उभारलेला आहे, तरीसुद्धा तो चालतोय, आपल्या लोकांना आणि बाहेरच्या लोकांना सुद्धा तोंड देतोय. मग आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे की त्या व्यक्तीच्या डोक्यामध्ये काही ना काही देशाच्या बाबतीमध्ये आहे, नसेल तर चाललं काय होतं? त्याचेही 2-4 राज्यामध्ये सरकार आहे, त्यांचेही 100-150 खासदार आहेत, 200-400 आमदार असतील, मस्त राजेशाही ही सरकार थाट असता, ह्या लोकांना ह्याच व्यावसायिकांना सपोर्ट केला असतं तर मे बी हे पंतप्रधानसुद्धा झाले असते. पण ह्या सगळ्या गोष्टी सॅक्रिफाईस करून जीवाचं रान करणारा आणि रस्त्यावरती जीव ओतून चालणारा एक व्यक्ती म्हणजे राहुल गांधी. तो राहुल गांधी एवढा चालतोय का, एवढा फिरतोय का? कारण त्यांच्या रक्तामध्ये ह्या देशासाठी असणारं प्रेम आहे. त्यांच्या घराण्यातलं तुम्ही जर इतिहास उचलून बघितला तर एकही व्यक्ती स्वतःच्या मरणाने मेलेलं नाही. मग ते इंदिरा गांधीजी असतील, राजीव गांधीजी असतील, त्यांनी देशासाठी स्वतःच्या आयुष्याची आणि स्वतःच्या शरीराची चिंधड्या उडवून घेतलेल्या आहेत. त्या रक्तातून आलेला तो व्यक्ती आज देशाला वाचवण्यासाठी एकटा सिस्टमच्या विरोधामध्ये उभारलेला आहे आणि त्या व्यक्तीच्या ह्या धाडसाला आज सेल्यूट केलं पाहिजे. कारण किलोच्या भावाने लाज विकणारी आजच्या घडीला ही राजकारणी झालेले आहेत. तुम्ही कुठल्याही पक्षामध्ये बघायला गेलात तर लोक फक्त आणि फक्त तोंड वाचलेले आहेत, जनतेशी देणं घेणं नाही, देशाशी देणं घेणं नाही, राज्याशी देणं घेणं नाही, त्यांना फक्त आणि फक्त पैसा कमवायचा आहे. त्याचे बरेचसे उदाहरण महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघितलं असेल, आता नावं घेण्याची सुद्धा इच्छा नाही. मग आज देश अशा टप्प्यावरती येऊन उभारलेला आहे, एका बाजूला एका व्यक्तीला वाचवण्यासाठी पूर्ण देशातली यंत्रणा कामाला लागलेली आहे आणि ह्या सगळ्या यंत्रणेचा विरोध घेण्यासाठी एकमेव व्यक्ती उभारलेला आहे, तो म्हणजे राहुल गांधी.